नमस्कार.
नमस्कार.
तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आणि गणेश चतुर्थी निमित्तच आपण आपलं हे स्वयंपाकघर सजवलंय आणि या सजवलेल्या स्वयंपाकघरातच आम्ही तुम्हाला गणेश चतुर्थी निमित्त कोल्हापुरात आणि कोकणात बनणाऱ्या वेगवेगळे असे रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. आणि तुम्हाला सजावट कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही गणपती बघितलाच असाल, डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हे माझ्या मिस्टरांनी तयार केलेलं आहे. आपण इथे बसवलेलं ना गणपती मागे, तो आपण आता इथे स्थापन करून ह्याची पूजा करून आपण ह्याला नैवेद्य दाखवणार आहोत. आम्ही ही खास गणेश चतुर्थी विशेष सिरीज चालू केलेली आहे की ज्यामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवून दाखवणार आहोत. काही वेळेला कसा प्रश्न पडतो ना, नैवेद्यासाठी दररोज काय बनवायचं. काही जणांचा 5 दिवस गणपती असतो, गौरी गणपती, काही जणांचा अनंत चतुर्थीपर्यंत असतो गणपती. नैवेद्य काय बनवायचा हा प्रश्न पडतोच ना, तर तुमच्यासाठी खास आम्ही ही सिरीज चालू केली आहे. दररोज वेगवेगळ्या थाळीमध्ये भाजी, भात, गोडाचं काय बनवायचं ह्यात हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
आणि बाबेन तुम्हाला बघा खिरींचे प्रकार, भाताचे प्रकार वेगवेगळे करून दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा.
आणि आज आम्ही तुम्हाला गणेश आगमना दिवशी म्हणजे गणपती आगमना दिवशी बनवायची थाळी बनवून दाखवणार आहोत. अगदी साधी सोपी पण आपली पारंपरिक ही आजची थाळी असणार आहे, घरगुती
आणि घरगुती. तर आज मी तुम्हाला ओले पावटे डांबे टाकून अशी भाजी करून दाखवणार, अळूचं फतफतं करून दाखवणार आणि मऊ लुसलुशीत असे मोदक करून दाखवणार.
उकडीचे मोदक अशी आपली पारंपरिक थाळी आहे आजची.
हां
आणि एक तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की काही ठिकाणी कसं कांदा आणि लसूणचा वापर करत नाहीत नैवेद्यासाठी, पण आमच्या इकडे कसं आमच्या भागात नैवेद्यामध्ये कांदा आणि लसूणचा वापर करतात.
हां
त्यामुळे आम्ही तुम्हाला हे कांदा आणि लसूण वापरूनच तुम्हाला नैवेद्य बनवून दाखवणार आहोत. पण तुमच्याकडे समजा तुम्ही कांदा आणि लसूण खात नसाल नैवेद्यामध्ये, तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, पण त्यासाठी कसं रेसिपी तयार करायची, पदार्थ तयार करायचे ते ते आम्ही तुम्हाला नंतर पदार्थ बनवताना सांगतो.
हां सांगते.
सगळ्यात पहिल्यांदा आपण ओले पावटे, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे टाकून भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण या भाज्या साफ करून घेऊया.
आणि त्यासाठी मी हे शेवग्याच्या शेंगा घेतलेत आहेत, साली काढून बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि एक बटाटा घेतलाय, ते पण असं कापून घ्यायचं.
हां, आणि इथे मी हे बघा ओले पावटे घेतलेत मस्त असे, ह्याच्यामुळे आता दाणे काढून घेऊया. मस्त असे आपल्याला हे ताजे ताजे असे ओले पावटे घ्यायचे, त्यामुळे चव पण खूप छान लागते ना ही भाजीची.
मग आणि डांबे पण असे कोवले बघून घ्यायचे बघा, कोवले असलेत की बघा, आणि असे तुकडे करायचे, एवढे एवढे तुकडे करायचे बघा.
हां हां
आणि त्याच्या साली अशा निघतात हे बघा, असे आपण साली काढून घ्यायचे. ह्याच्यात वांग पण चांगलं लागतं, पण आज आम्ही कसं वांग नाही टाकणार आहे, काय गे?
हां होय. ही कशी कोकणातली आमच्या प्रसिद्ध भाजी आहे, फेमस भाजी आहे आणि त्यातल्या त्या ओल्या पावट्याची डांब्याची चवच खूप छान लागते या भाजीला, नाही?
हां भारी लागते होय. हे शेवग्याच्या शेंगा साली काढून घेतलेत आहेत, असे तुकडे करून घेतलेत. एक बटाटा घेतलाय कापून आणि हे ओले पावटे सोलून घेतलेत आहेत हे बघा. आणि ते आपल्याला हे एकत्रच करायचे आहे. 3 कांदे असे बारीक कापून घेतलेत आहेत, एक टोमॅटो बारीक कापून घेतलाय, आलं आणि लसूण चेचून घेतलंय बारीक, कोथिंबीर चिरून घेतली आहे, ओलं खोबरं खोवलेलं हे बघा. आणि मसाल्यामध्ये सांगते तुम्हाला, लाल मसाला, हळद आणि गरम मसाला, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे.
आणि सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय.
हां, कढई ठेवली आहे तापत आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा नरम करताना आपल्याला हा गॅस जरा वाढवायचा आहे आणि चांगला असा कांदा अगदी नरम करून घ्यायचा. कांदा थोडा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात हे टोमॅटो पण टाकायचं आहे. बघा, टोमॅटो पण असं बारीक कापायचं आणि टोमॅटो पण आपल्याला हे चांगलं असं नरम करून घ्यायचं. टोमॅटो नरम झालं की आता आपल्याला ह्याच्यात बारीक चेचून टाकलेली अशी लसूण आणि आलं, आणि ते पण आपल्याला असं चांगलं असं परतून घ्यायचं.
कांदा आणि टोमॅटो नरम केल्यावर असं आलं आणि लसूण टाकलात ना की सुगंध पण मस्त येतो नाही, आणि चव पण भारी लागते.
हां, अगदी भारी. हो, गरम मसाला, हळद आणि लाल मसाला. हे आमच्या घरगुती साहित्यातच जेवण आमचं अगदी रुचकर आणि चविष्ट. काय हवे?
होय, खूप जणांनी करून देखील बघतात आणि कमेंट करून आम्हाला सांगतात की कमीत कमी साहित्यात, घरगुती साहित्यात जेवण अगदी भारी होतं आमचं.
हां हां
त्याबद्दल आम्ही मनापासून तुमचे आभार मानतो. असेच आमचे पदार्थ करत राहा.
हां. असे मसाले परतून झालेत की आता आपल्याला ह्याच्यात हे ओलं खोबरं टाकायचं. गॅस कमीच आहे हा, गॅस कमीच करायचा. आणि ते पण आपल्याला असं परतून घ्यायचं. डांबे आणि पावटे ओतायचे आहेत हे बघा. चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि गॅस आपल्याला वाढवायचा आहे पाणी ओतल्यावर, म्हणजे लगेच कड येईल. बघा कसा कलर सुंदर दिसतोय काय हवे.
होय. आणि भाजीच्या वरती थोडं जास्त असं पाणी ओतायचं, कारण डांबा आहे, बटाटा पण शिजायला हवा ना पावटेनी, म्हणून पाणी थोडंसं जास्त ओतायचं.
हां होय. आणि जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल ना तर ह्या पद्धतीने तसंच करा. थोडंसं असं भाजीपुरतं पाणी ठेवायचं आणि कुकरला 2 शिट्या काढायच्या, भाजी तयार.
तयार. पण आपण आता ही कढईत बनवतोय त्यामुळे थोडंसं जास्त पाणी वापरलंय.
हां. आणि चवीपुरतं मीठ, मीठ बाकी बरोबर टाका. आणि गॅस वाढवायचा आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे आणि असा कड काढून घ्यायचा आहे. भाजीला बघा मस्त असा कड आला आहे. आणि गॅस आपल्याला आता मीडियम करायचा आहे. हा मीडियम गॅस करून झाकण ठेवून आता आपल्याला ही भाजी चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. बघा कशी मस्त 10 मिनिटं झालीत आहे. तर भाजी आपण बघूया. ही बघा अशी बारीक चिरलेली मस्त अशी कोथिंबीर. हे बघा, हे बघा डांबे शिजलेत आहेत, हे बटाटा पण शिजले आहे आणि पावटे पण शिजलेत आहेत. चांगली शिजवून घ्यायची. बघा कशी मस्त दिसते. आणि भाजी ही आपली तयार आहे. भाजी तयार आहे. आता आपण अळूचं फतफतं करूया. त्यासाठी आपल्याला अळू ना चांगला आधी पहिलं धुवून घ्यायचं आहे आणि नंतर साफ करायचं आहे.
हे बघा अळूची पानं, म्हणजे फतफत्यासाठी जी पानं लागतात ना, ती ही अळूची पानं खास माझ्यासाठी आईने ratnagiri वरनं आणली आहेत.
अळूवडीची पानं वेगळी आणि अळूचं फतफतं करायची पानं ती वेगळी असतात.
हा, वेगळी आहे. ही अळूच्या फतफतं बनवण्यासाठी जी पानं आहेत चांगली स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहेत.
हां
आता आपण ही साफ करून घेऊया आणि आई मग चिरून घेईल.
हां. आधी अळू साफ करायच्या आधी आपल्याला हे कोकम आगळ आपल्याला हे हाताला असं चोलून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे का खाज येत नाही. कोकम आगळ नसलं ना तुमच्याकडे तर तुम्ही कोकम एक हाताला चोलला तरी पण चालेल.
तरी चालेल.
असं हे बघा असं पान घ्यायचं आणि हा पानाचा देठ आहे ना असं कापायचं आहे बघा. आणि असे दोरे काढायचे, अशी पानं आधी वेगळी काढून घ्यायची बाजूला आणि हा देठ मध्येच कट करायचा, असा असा कट करायचा आणि मग हे दोरे आपणच येतात. हे बघा, असे हे दोरे काढून घ्यायचे.
हे बघा.
तुम्हाला मी 2 प्रकारचे आलू करून दाखवलेली आहेत काय हवे?
होय, म्हणजे पारंपरिक पद्धतीने भाजक्या वाटणाचं देखील अळू करून दाखवलेला आहे.
हां, दाखवलेलं आहे, ते पण चांगलं होतं. आणि आता हे मी दाखवणार आहे ते पण अगदी चविष्ट, झटपट वाटतं आपल्याला ते अळू करायला कठीण आहे म्हणून, पण हां होय, एकदा आपण साफ करून असं घेतलं ना मग काय नाही.
अगदी झटपट पण होतं, वेळ पण लागत नाही. होय, कठीण आहे, भरपूर अशी प्रोसेस आहे, पण नाही, अगदी झटपट तयार होतं. घेतलं ना की झालं.
आणि अशी अर्धवट कट करायची, म्हणजे हे दोरे येतात असे. मग अशी मध्ये हे बघा तोडायची, हा दोरा आला. आलूचं फतफदा बनवण्यासाठी आपल्याला हे आलू ह्या अशा प्रकारचं घ्यायचं आहे, काळ्या देठाचं आहे बघा, असं चॉकलेटी देठ आहेत ना हे, असं आपल्याला आलू घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही पानं अशी एकत्र करायची बघा, एकत्र करून घ्यायची म्हणजे कापायला सोपं पडतं. आणि हे देठ आहेत ना हे मध्ये ठेवायचे असे आणि अशी घडी करायची, हे बघा.
हां,
आणि हे हा हे बघा असं घ्यायचे आणि असं घट्ट घ्यायचं आहे बघा.
म्हणजे आपल्या हातात जेवढे मावेल ना पुरेल तेवढं असं गोहे घ्यायची, पानं घ्यायची.
आणि असं कापून घ्यायचं आपल्याला, हे बघा, म्हणजे देठ पण कापले जातात आणि पानं पण कापली जातात.
हां
घेताना आपल्याला थोडेच घ्यायचे आहेत, मग जास्त मग घेतलात ना मग हातात मुठीत पण राहणार नाही, काय हवे असं, हा असं.
हां, आणि पानं सुटतात मग ती अशी.
हे बघा असं कापायचं आणि दोन्ही रोल आपल्याला हे असे एकत्र करायचे बघा, एका हातात धरायचं आणि कापायचं. हे बघा सगळी पानं मी अशी कापून घेतली आणि सगळं मी आलू हे असं कापून घेतलंय. हे शेंगदाणे रात्री मी भिजत घालून सकाळी आपल्याला हे आलू बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी मी हे रात्री शेंगदाणे भिजत घालून सकाळी मी हे 2 शिट्या काढून घेतलेत आहे. असे शिजवून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची आणि लाल मसाला, गरम मसाला, हळद, मोहरी, हिंग, कोकम, तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. आणि लसूण आपल्याला जरा ही जास्त घ्यायची आहे, म्हणजे का सुगंध भारी येतो. आता मी इथे कुकर घेतलाय, तुम्ही टोपात शिजवला तरी पण चालेल, पण मी आता हे कुकरमध्ये आलू हे शिजत ठेवते. कुकरला तुम्ही एका डब्यात शेंगदाणे, एका डब्यात आलू असं ठेवलात तरी पण चालेल, काय हवे
हां,
3 शिट्या काढलात ना तरी पण चालेल एकदाच. आणि थोडं याच्यात पाणी टाकायचं आहे.
आणि झाकण लावून 3 शिट्या आपल्याला ह्या आलूला करायच्या आहेत. आता हे आलू आपल्याला 3 शिट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. आलू शिजेपर्यंत आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, खोबरं वेगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि हे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची वेगळी पेस्ट करायची आहे. ते आता आपण करून घेऊया. इथे मी पेस्ट करून घेतली आहे. हे बघा, ओलं खोबरं मिक्सरला लावून घेतलं आहे आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची सुद्धा ही पेस्ट करून घेतली आहे. कुकर थंड झाला आहे, 3 शिट्या काढून घेतल्या आहेत. हे बघा, आलू चांगलं शिजलं आहे बघा. आणि आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे का मिक्सरला फिरवल्यावर कसं आळू चांगलं असं मिळून येतं चांगलं, म्हणजे पाणी वेगळं आळू वेगळं असं होत नाही.
होत नाही. हां.
हां, हे बघा, आलू थंड झालं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला असं थोडं थोडं फिरवून घ्यायचं. आणि हे आपल्याला आळू मिक्सरला असं एकदाच असं फिरवून घ्यायचं आहे, एक वळसा आपल्याला फिरवायचा आहे. आळू दिसताना कसं कापल्यावर भरपूर दिसतं, पण शिजल्यावर असं थोडंसंच दिसत होतं.
हां, ते आळतं ना.
हां, हे बघा, असं सगळं बारीक करून घेतलं आहे. आणि आता हे शेंगदाणे, शिजवलेले शेंगदाणे, तुम्ही पावटे पण टाकलात तरी पण चालेल. हा, थोडे पावटे आणि थोडे शेंगदाणे.
हां.
ही आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीची पेस्ट, ओलं खोबरं आहे बघा. सगळं मिक्सरचं भांडं वगैरे आहे ना, ते असं धुवून घ्यायचं. हा, सगळं वाट्या वगैरे, आणि असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा कसं दिसतंय बघा, सुंदर. काय हवे
होय.
बघायचं आपल्याला अंदाज, लगेच म्हणजे जास्त पाणी ओतायचं नाही, नंतर आपल्याला पाणी ओतायचं आहे. किती घट्ट होतंय किती पातळ होतंय ना, त्या अंदाजानुसार आपण पाणी ओतायचं आहे. हे बघा,
कारण पातळ जास्त कसं खायला चांगलं लागत नाही मग.
लागत नाही ना म्हणून. आणि आता आपण फोडणी देऊया. तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात मोहरी टाकायची आहे. तेल तापलं ना की आपल्याला गॅस ना पूर्ण कमीच करायचा आहे, म्हणजे नाहीतर बंद तरी करायचा, कारण का मसाले करपायला नको म्हणून.
होय.
मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात हिंग टाकायचं आहे, हळद, गरम मसाला, जरा गरम मसाला जास्त टाकायचा हा, आणि लाल मसाला. आणि मसाले परतून झाले की आता आपल्याला हे आलू ओतायचं आहे. हे बघा, मस्त अशी फोडणी बसायला पाहिजे.
होय.
किती सुंदर दिसतंय बघा. आणि आता हा टोप वगैरे असा धुवून घ्यायचा. आता हे आलू बघा असं चांगलं ढवळून घेतलंय आणि आता आपल्याला बघायचं आहे पाणी किती हवंय, किती घट्ट हवंय, किती पातळ हवंय, त्या अंदाजानुसार आपण ते पाणी ओतायचं. हे बघा, पण हे बरोबर आहे ना बाबे?
हा, अगदी परफेक्ट आहे. असं एवढं घट्ट हवं बघा,
हा, असं पाहिजे. पाणी वेगळं आलू वेगळं असं नाही आहे, असं आपल्याला.
अगदी छान मिळून आलंय.
हा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोकम टाकायचं आहे. बघा, कोकम टाकायलाच पाहिजे. आणि तुम्ही जर गूळ वगैरे टाकत असाल ना, गूळ टाकत असाल तर तुम्ही टाका, कारण का आम्ही गूळ टाकत नाही.
टाकत नाही. होय,
असं किती सुंदर झालंय बघा आलू. आणि साधा सोप्या पद्धतीने घरगुती साहित्य. झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मिडियम करून हे आलू आपल्याला शिजवून घ्यायचं, चांगलं कड काढून घ्यायचं. आलवाला बघा मस्त असा कड आलेला आहे, कसं दिसतंय मस्त बघा, अगदी सुगंध पण भारी आलाय हा. आणि आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि आलू आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे परत 5 मिनिटं. म्हणजे का आलं लसूण मिरचीची पेस्ट सगळी त्या आलवात उतरायला पाहिजे. परत 5 मिनिटं झालीत आहेत. हे बघा,
अगदी मस्त सुगंध येतोय नाही?
होय मग बघा कसं दिसतंय, दिसतंयच बघा, मग तुम्हाला समजेल कसं झालंय. काय हवे असं.
होय, आणि मिळून पण आलंय बघा कसलं.
हा, मग असंच्या असं तुम्ही आलू नक्की करून बघा. हा,
भाजी देखील तयार आहे, आळूचं फतफत पण तयार आहे. आता आपण उकडीचे मोदक तयार करून घेऊया
त्यासाठी मी पीठ केनवते.
आणि मी तुम्हाला सारण करून दाखवते.
हा, आणि हे पीठ ना स्वच्छ तांदूळ धुवून सुकवून चक्कीतून बारीक असे दळून आणायचे आहे पीठ.
म्हणजे मोदक पण छान असे पांढरे शुभ्र तयार होतात.
हा, आता आपण पिठाला उकड काढायची आहे. त्यासाठी मी हे 1 वाटी पीठ घेतलंय. 1 वाटी पिठासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे बघा,
2 वाटी पाणी ना अगदी परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे उकड अशी परफेक्ट तयार होते.
हा
नंतर मळताना देखील तुम्हाला पाण्याचा हात लावायची गरज लागत नाही.
लागत नाही. हे पाणी घेतलंय आणि आता आपल्याला ह्याच्यात हे मीठ टाकायचंय, थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. जास्त पण नाही. हा बघा, हा छोटा चमचा घेतलाय, असं तूप टाकायचं आहे, जास्त पण नाही टाकायचं आहे तूप, कारण का माहिती आहे मग पारी चिकटत नाही जास्त. काय हवे असं आपण एक वेळ सारणात तूप टाकायचं म्हणजे चव पण भारी लागते.
होय, हा, सारणात तुम्ही एखाद दुसरा चमचा वाढवला तरीही चालेल, पण ह्या पाण्यात आपल्याला अगदी थोडंसं तूप टाकायचंय.
हा हा, आणि ह्या पाण्याला आता उकळ काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळ आली आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. बघा, गॅस कमी केला की आता आपल्याला एका हातात असा काविलता घ्यायचा आणि एका हातात असं हे पीठ घ्यायचं आणि असं थोडं थोडं टाकायचं आहे. बघा, आणि चांगलं असं परतून घ्यायचं. चांगलं असं परतवत राहायचं हे बघा.
आईने जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ना अगदी परफेक्ट आहे.
हां
उकड जास्त म्हणजे सैल होत नाही किंवा अशी घट्ट पण होत नाही.
हां,
आणि हे जरी पीठ तुम्ही उकड थोडीशी अशी घट्ट काढलात तर ते पीठ आणि ताटात काढल्यावर थंड झालं की आणखीन ते घट्ट होत जातं.
तांदळाचं पीठ कसं माहिती आहे, घट्टच होत जातं मग असं.
हां हां, हे आता दाखवलं ना आणि परफेक्ट उकड आहे.
हां, हे बघा, असं 2 ते 3 मिनिटं असं चांगलं परतवून घ्यायचं पीठ, गोळे पण होणार नाही अजिबात, असं परतवत राहायचं.
पण गॅस कमीच करून चांगलं परतवून घ्यायचंय.
हां, असं पिठाला उकड काढून घेतली आहे आणि थोडं पीठ आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग परातीत ओतायचं आहे. तोपर्यंत बाबे तुम्हाला मग मोदकाचं सारण करून दाखवेल.
आपण आता सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी बघा एक वाटी असं ओलं खोबरं घेतलंय. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजलं ना त्याच वाटीने आपल्याला ओलं खोबरं मोजून घ्यायचंय. एक वाटी असं ओलं खोबरं, पण ओलं खोबरं ना आपल्याला असं दाबून घ्यायचं हातानं, कारण ओलं खोबरं कसं हलकं असतं त्यामुळे गूळ जरा जड असतं, त्यामुळे जरा आपण हे दाबून घ्यायचं. एक वाटी ओलं खोबरं आणि पाऊण वाटी गूळ अगदी परफेक्ट गोडीला होतात हा मोदक. जास्त पण असे कमी होत नाहीत किंवा जास्त पण असे गोडीला गोड लागत नाही, अगदी परफेक्ट होतात. कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तूप ओतायचंय. 2 चमचे मी तूप घेतलंय आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात ओलं खोबरं टाकायचंय. आणि खोबरं पण बघा असं आपल्याला पांढरं शुभ्र खोबरं घ्यायचंय हा, म्हणजे नारळाचा असा काळा भाग घ्यायचा नाही, असं पांढरं शुभ्र खोबरं घ्यायचंय. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला ह्याच्यात टाकायचंय गूळ. आणि गूळ बघा पाऊण वाटी गूळ असा मी किसून घेतलाय हा. असा किसून घेतलात ना की गूळ लगेच हा विरघळतो. ओलं खोबरं गूळ चांगलं असं आपल्याला तुपात मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस कमीच करायचा आहे. गॅस कमी करून या खोबऱ्यात आपल्याला गूळ चांगला असा वितळवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटं गॅस कमी करून असं मी परतवून घेतलंय आणि ह्यातलं बघा गूळ पण वितळलंय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहे जायफळ पावडर, सुगंध अगदी मस्त येतो हा, आणि वेलचीची पूड. चांगले असं परतवून घ्यायचंय. आणि मोदकाचं सारण ना असं रसरशीतच पाहिजे, एकदम सुक्का आपल्याला हे करायचं नाहीये. आणि एकदम पण असं गुळाचं पाणी होता कामा नये. असं तळाला बघा पाणी दिसतंय का गुळाचं, नाही, अजिबात नाही. असं एवढं आपल्याला सुक्कं आणि मस्त असं रसरशीत करून घ्यायचंय. बघा कसं दिसतंय, असं दिसलं पाहिजे हा. 1 मिनिट आपल्याला चांगलं असं हे गॅस कमी करून परतवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या वेलचीची पूड, जायफळची पूडची चव त्यात उतरायला हवी.
एक मिनिट असं मी गॅस कमी करून परतवून घेतलंय आणि चविष्ट असे हे मोदकाचं सारण तयार आहे.
पीठ आता हे थंड झालंय. आता आपल्याला हाताला थोडंसं असं तूप लावायचं असं आणि चांगलं तुपाच्या हातानं असं मळून घ्यायचं. आणि गोळे पण झालेले नाहीत, नाही तर काय काय जणांच्या पिठात कसे पिठाचे असे गोळे राहतात सुक्या पिठाचे, आणि मग ते लाटी करताना ते गोळे मग त्या पिठात लाटी करताना मग ते गोळे पिठात येतात काय हवे.
हा हा आणि पारी मग फुटते.
हा, असं पीठ बघा अगदी मस्त झालंय, अजिबात पाण्याची गरज लागली नाही काय हवे.
नाही.
एवढा असा गोळा घ्यायचा हा बघा, आणि सुकं पीठ घ्यायचं, सुकं पीठ असं लावायचं आणि हे बघा ही दोन बोटं अशी घ्यायची आणि कडा दाबत जायचा आणि हा अंगठा फक्त मध्ये ठेवायचा हा बघा, असं जायचं सरसरवत असं पटकन. हे बघा,
बघा कडा फुटल्यात की अजिबात फुटणार नाही.
अजिबात नाही.
तुम्ही म्हणाल पीठ हे पातळ दिसते, उकड पातळ झाले का, तर अजिबात नाही, अगदी मस्त उकड झालेली आहे.
जसं
हे मळताना अजिबात ह्याला पाण्याचा पण हात लागला नाही, उलट मोदक आहे ना अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतील.
हां हे बघा, आणि जसं हे तांदळाचं पीठ कसं माहिती आहे, जास्त वेळ ठेवलं ना की ते सुकत जातं आपणच.
हा.
हे बघा, आणि आता आपण चिकटत असेल ना बोट तर असं पीठ लावायचं आणि हे बोट मध्ये ठेवायचं, हे बघा आतमध्ये, आणि ही दोन बोटं, तीन बोटांचं काम आहे असं, आणि ही दोन बोटां दाबत जायचं. हा अंगठा असा हे बोट मध्ये ठेवायचं आणि ही दोन बोटां असं दाबायचं. बघा अगदी माझी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे मोदकाची. आणि हा असा हात घ्यायचा हा बघा, आणि खालून असं आवलत यायचं वरती, हलक्या हाती ना, नाही तर हे पाऱ्या दिसणार नाही मग. हलक्या हातीन असं दाबत यायचं वरपर्यंत. हे बघा, आणि हे पीठ असं असं करायचं आहे बघा. मोदक तयार. बघा कशा मस्त कळ्या पण दिसतात आहेत मोदकाला.
होय.
सगळे मोदक बनवून तयार आहेत.
आणि आता आपण हे उकडवून घ्यायचे आहेत, वाफवून घेऊया.
हां,
त्यासाठी हे बघा अशी मी इथे चाळण घेतली आहे. आपण आज हे चाळणीत असे वाफवणार आहोत आणि केळीचं पान घेतलंय. तुम्ही मोदक पात्रात किंवा ढापा असतो ना मोदक वाफवला त्याच्यात शिजवला तरीही चालेल, किंवा अशी चाळण घ्यायची आणि टोप घ्यायचा आणि त्याच्यात मस्त असे वाफतात. त्यासाठी हे बघा केळीचं असं पान घेतलंय आणि पानाला ना मध्ये मध्ये अशा भेगा केल्यात, पान असं जरा फाटून घेतलंय, म्हणजे वाफेवरती म्हणजे अशी वाफ सगळी वरती येईल छान त्या पानातून आणि मोदक छान असे वाफतील. पान असं आपल्याला मोदक पात्रात ठेवायचंय. तुम्ही हळदीच्या पानात वापरला तरीही चालेल नाही?
तरी पण चालेल, सुगंध भारी येतो.
होय, भारी येतो. हा, आता आपल्याला त्यात मोदक ठेवूया. मोदक असे लावून घेतलेत आणि वरतून आपण अशा केसरच्या काड्या ठेवायच्या, म्हणजे रंग पण सुंदर येईल. ही स्टेप ऑप्शनल आहे, हा तुम्हाला ठेवायची असेल तर ठेवा, नाही ठेवला तरीही चालेल. इथे मी पाणी बघा उकळ काढत ठेवलेलं आहे, पाण्याला पण उकळ आली आहे, असं जास्त नाही बघा, एवढंसं मी पाणी ठेवलंय. यावरती आपण आता ही चाळण ठेवूया. अशी घट्ट बसेल ना असं आपल्याला टोप घ्यायचा आहे. अशी चाळण आत जाता कामा नये, अशी वरती अशी बसली पाहिजे. हे बघा अशी परफेक्ट अशी चाळण वरती ठेवायची आणि झाकण ठेवायचं. झाकण पण असं वरती पॅक ठेवायचं, अजिबात त्यातून हवा बाहेर जाता कामा नये. आणि साधारण एक 8 ते 9 मिनिटं मीडियम गॅस करून आपण हे मोदक छान असे वाफवून घेऊया. अगदी मस्त असे मोदक हे वाफले, शिजले आहेत. असा हात लावून बघायचा, हाताला असं हे पीठ लागता कामा नये. बघा मस्त झाले आहेत. आता हे मोदक मी उतरवते आणि आपण थंड करून घ्यायचे आणि मगच ह्यातले असे एक एक काढायचे. असे गरम गरमच तुम्ही जर काढायला गेलात ना ते काढताना असे चिकटतील, तुटतील, म्हणून थंड करायचे थोडे आणि मग एक एक काढायचे. गणेश चतुर्थी विशेष गणपती आगमनाची थाळी तयार.
आणि हा मोदक तुम्हाला फोडून दाखवते. बघा, अगदी मऊ लुसलुशीत.
मस्त झालाय बघा, सारण पण बघा किती भारी दिसतंय.
होय.
कशी वाटली तुम्हाला आजची गणेशोत्सव स्पेशल थाळी, गणपती आगमनाची थाळी, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही देखील थाळी तुम्ही गणपती आगमना दिवशी बनवून बघा. आणि याचबरोबर तुम्हाला आम्ही नवीन वेगवेगळ्या थाळ्या बनवून दाखवणार आहोत. नैवेद्याची थाळी की ज्यामध्ये वेगवेगळे गोडाचे पदार्थ असतील, त्याबरोबर आम्ही विसर्जनाची थाळी देखील तुम्हाला बनवून दाखवणार आहोत.
हां,
सगळ्या तुम्ही व्हिडिओ नक्की बघा
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अशीच अशी थाळी नक्की घरी बनवून बघा.